नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेनेच्या नेत्याचं सगळंच भांडं फुटलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी चांगलंच झापलं. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यात राजकीय वर्तुळात सध्या पक्षप्रवेश घोटाळा प्रकरण चांगलंच धुमाकूळ घालत आहे. आर्थिक जमीन किंवा नोकरभरती घोटाळ्याप्रमाणे आता थेट पक्षप्रवेशातच घोटाळा झाल्याचा आरोप होत असून यात शिंदे गटाचे आदिवासी नेते मारुती मेंगाळ यांचं नाव चर्चेत आलं आहे. दरम्यान मारुती मेंगाळ हे अकोला तालुक्यातील ठाकर समाजाचे प्रभावशाली नेते म्हणून ओळखले जातात. सुमारे तीन महिन्यापूर्वी त्यांनी ठाणे येथील मोठ्या समर्थक गटासह शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला होता. यावेळी त्यांनी अकोला तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि इतर पक्षीय पदाधिकारी आपल्यासोबत असल्याचा दावा केला होता. त्यांच्या शक्ती प्रदर्शनामुळे पक्षामध्ये उत्सुकता आणि आणि संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आता त्याच शक्ती प्रदर्शनाच्या यादीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. दरम्यान पक्षप्रवेश यादीतील अनेक नावं बनावट असल्याचा आरोप आता प्रत्यक्ष त्या यादीतील व्यक्तींनीच केला आहे. या यादीतील काहींनी थेट सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसिद्ध करत आपण पक्षप्रवेश केला नसल्याचं स्पष्ट केलं असून त्यांच्या नावाचा गैरवापर झाल्याचा आरोप केला आहे. या प्रकारानंतर शिर्डी लोकसभा क्षेत्राचे शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी यावर प्रतिक्रिया देत स्पष्टीकरण दिलं आहे की मेंगाळ यांच्या पक्षप्रवेशाची कोणतीही अधिकृत माहिती पक्षाकडे आधीपासून नव्हती. मात्र काही दिवसापूर्वी यादीसमोर आल्यानंतर शहानिशा केली असता सुमारे चाळीस ते पन्नास नावे बोगस असल्याचं निष्पन्न झालं. एवढंच नाही तर दराडे यांनी हा प्रकार पक्ष आणि वरिष्ठ नेत्यांची दिशाभूल करणार असल्याचं सांगत यावर कठोर निर्णयाची मागणी केली आहे. त्यामुळे या संदर्भात स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या सर्वच पक्षातील प्रमुख नेत्यांना चांगलंच झापलं असून अशा प्रकारे बोगस नेते आणि पदाधिकाऱ्यांचा पक्षामध्ये कुठल्याही प्रकारे पक्षप्रवेश केला जाणार नाही अशी तंबीच एकनाथ शिंदे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिली आहे. मात्र एकंदरीत या संपूर्ण प्रकारामुळे मात्र या संपूर्ण प्रकारामुळे सध्या मुख्यमंत्री शिंदे गटावरती विरोधकांकडून सातत्याने टीका होत आहे.